राज्यातल्या बहुतांश भागातल्या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला असून विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागांना गारपिटीनं झोडपून काढलं आहे. धाराशिव जिल्ह्यात आज सकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं शेतीपिकांसह फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या मोताळा तालुक्यात दुपारी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. मोताळा तालुक्यातल्या बोराखडी, अंत्री, पुन्हई गावातल्या शेतपिकांचं अतोनात नुकसान झालं. पंढरपूरमध्येही दुपारनंतर पावसाच्या सरी बरसल्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसानं शेतकरी हवालदिल झाला आहे. कालच्या गारपिटीमुळे हट्टी परिसरात झाडांची पडझड झाली असून विद्युत पुरवठा करणाऱ्या तारांची मोडतोड झाली आहे. पैठण तालुक्यातल्या टाकळी अंबड इथं वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर विहा मांडवा इथं वीज कोसळून दोन बैलांचा मृत्यू झाला. जालना जिल्ह्यातही सलग दुसऱ्या दिवशी विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातला द्राक्ष हब म्हणून ओळख असणाऱ्या कडवंची परिसरात गारपिटीमुळे द्राक्षांचा सडा पडला आहे. वाशिम जिल्ह्यातही मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस झाला असून मालेगाव तालुक्यातील शिरपूर इथं 16 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून रस्त्यावर पाणी साचलं आहे.